दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर खासदार मेधा कुलकर्णी यांनी इथं येऊन ही स्टंडबाजी केली त्याला विरोध म्हणून आणि एक खासदार जबाबदार लोकप्रतिनिधी असताना सुद्धा बेकायदेशीर कृत्य त्यांनी जे केलं ते बेकायदेशीर कृत्य असं हिंदू मुस्लिम समाजात थेट निर्माण करणे पुणे शहरातली सामाजिक सोलका बिघडवणे ही घटना त्यांनी केलेली आहे म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आता त्यांनी जो ट्विट केला की आमची मुस्लिम भगिनी नमाज पडते आतमध्ये वगैरे मुळामध्ये हा चनवारवाडा मराठा सम्राज पेशव्यांचा मुख्यालय होत पेशव्यांनी हे विजयाच प्रतीक आहे हे पेशव्यांनी छत्रपती शाहू महाराजांकडनं परवानगी घेऊन इथे मच्छी बाजार बसायचा त्यांच्याकडनं विकत घेतली आणि ही जी काही मजारच्या ते काल बोलले की कुणी येतं मदार बांधतो हिरवा रंग देतात हे करतात तर कर ही मजार मी आज पूर्ण जबाबदारीने सांगते एकोणीसशे छत्तीस मध्ये पुरातन विभागाने प्रत्येक पुणे शहरामध्ये जिथे जिथे पीर आहे किंवा दर्गा आहे त्याच्या नोंदी आहेत जसं मुस्लिम समाजाच्या दर्गाची नोंद आहे तसं हिंदूंच्या पण मंदिरांच्या नोंदी आहेत त्याच्यामुळे एकोणीसशे छत्तीस पासून असलेली मजार एक खासदार येतात आणि असं वक्तव्य करतात हे त्यांना अशोभनीय आहे ज्या हिंदुवादी संघटनांनी जिथे ते आंदोलन केलं त्यांनी त्यांना लोकशाहीनी अधिकारे त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले असते परंतु मेधा ताईंनी तिथे येऊन चुकीच्या बेकायशीर बेकायदेशीर बेका कृत्याला खत पाणी घातलेलं आहे आणि हे कुठलाही पुणेकर सहन करणार नाही पुण्यामध्ये गुन्ह्या गोविंदाने हिंदू मुस्लिम सिख इसाई सगळे आधीपासून आनंदाने राहतात राहत आहेत आणि राहणार आहेत हे जे काही वातावरण त्यांनी बिघडवलेलं आहे आणि काळ जे म्हणत होते फक्त हिंदूंना शनिवार वाढत परवानगी द्यायची मला तुमच्या माध्यमातून सांगायचंय मेजाताई तुमच्या बापाचा शनिवार नाही हा आमच्या बापाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आहे त्यांच्या